जिल्ह्याच्या वतीने पुकारलेल्या या रास्ता रोको आंदोलनासाठी सर्वप्रथम इथे जमलेले
आहे आणि त्या आंदोलनामुळे आता रोडवर जे ट्रॅफिक अडवणूक झालेली आहे, त्यांना जे प्रवाशांना त्रास होत आहे, हे सर्वसामान्य रोडवर प्रवास करणारे ज्यांच्या घरातले, ज्यांच्या जवळचे व्यक्ती काही या रोडवर अपघातात मृत्युमुखी पडलेले आहे, त्यांच्यासाठी
सर्व तरुण जर तुम्ही या लढ्याला हा, आता मी तुमच्याकडे पाहिलेलं आहे, तुमच्याकडे काय झालेलं आहे, कृपया आता खाली बसावी विनंती. मित्रांनो, आपलं हे रास्ता रोको आंदोलन
नगर मनमाड रोडचा हा जो प्रश्न आहे तो जवळपास 15 वर्षापासून प्रलंबित आहे. याला अनेक कारणे आपल्याला देता येतील. सर्वप्रथम मी जर कारण देणार तर आपल्या जिल्ह्यातील जे 14 आमदार आहेत, जे ते विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, मी त्यांना दोष देणार. त्यानंतर जे आजी माजी खासदार आहेत, ज्यांनी या रोडबाबत निष्क्रियता दाखवलेली आतापर्यंत, त्यांना दोष देणार. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक अजून पण या रोडची परिस्थिती त्यांना माहीत असून त्या रोडच्या आंदोलनात सक्रिय होत नाही, कुठं आवाज उठवत नाही, ते लोकसुद्धा तितकेच जबाबदार या रोडसाठी आहे. आमच्या नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीचे 6 ते 7 वर्षापासून आंदोलन चालले आहे. कोणाच्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणाच्या राजकीय नेत्याच्या विरोधात नाही. आमचं फक्त रोडचं काम लवकर चांगले सुरू हो यासाठीच हा आंदोलन केलेलं असते.
काय आता मागणी आहे तुमची? आता काम देखील सुरू झालेलं दिसतंय, मात्र मग आंदोलन करण्याची वेळ तुमच्यावर का?
निश्चित निश्चित काम हे नगर मनमाड रोडचं चालू झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे भारत कन्स्ट्रक्शन या कंपनीला 700 कोटीचं टेंडर होतं, त्यांनी ते 27% बिलोने टेंडर केलेलं आहे. 500 ते 525 कोटीला हे टेंडर त्यांनी घेतलेलं आहे. पण माझ्या मनात एक शंका येते आमच्या सर्वसामान्यांच्या मनात की ज्याच्या आधी पण 400-500 कोटीला 2 ते 3 ठेकेदारांनी काम घेतलेले होते, पण त्यांनी अर्धवट कामं सोडून गेले होते. पण हा जर ठेकेदार परत पळून जाणार नाही याची शाश्वती आम्हाला भेटत नाही. तर ही शाश्वती आम्हाला प्रशासनाकडून पाहिजे, सरकारकडून पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत हे रोडचं काम अडवता कामा नये. किंबहुना मी या उलट असं म्हणेन, त्या कृती समितीच्या माध्यमातून किंवा तिच्या आडून इतर कोणी तुम्हाला पैसे मागत असेल, आर्थिक देवाणघेवाणची मागणी करत असेल किंवा इतर नेते, राजकीय नेते पैशाची यासाठी तुम्हाला मागणी करत असेल, तर त्यांनी कृती समिती आमच्याकडे माझ्या वैयक्तिक जरी संपर्क केला तरी त्यांच्या विरुद्ध आम्ही लढण्यासाठी आणि कन्स्ट्रक्शन कंपनी त्यांच्यासोबत काम करण्यासाठी तयार आहोत.
याचं कारण अगदी बरोबर आहे. लोकांनी खूप सहन केलं. आम्ही 2019 पासून हा लढा पुकारलेला आहे. शेकडो प्राण या ठिकाणी लोकांना गमवावे लागले. तर आज वेळ सर्वसामान्य व्यक्तीवर आलेली आहे. आंदोलन आम्हाला वाटत होतं शांततेत व्हावं, पण नागरिकांचं जी जी चीड होती ती चीड आज या ठिकाणी प्रशासनाने पाहिली आणि ही साहजिक आहे. कारण या ठिकाणी जे उपस्थित लोक होते, ज्यांच्या घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्यांच्या घरावर काय बितते, त्यांच्या चिमुरड्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यांचे म्हातारे आईवडील आज त्यांच्या गोळ्या औषधाचा प्रश्न आहे. तर हे आज लोकांची चीड बाहेर आलेली आहे. त्यामुळं प्रशासनाला जागं व्हावं लागेल. गडकरी साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे खूप निधी आहे, आम्ही चांगला रस्ता करू शकतो, पण नगर मनमाड रस्ता म्हणलं की ते म्हणतात मी हात टेकलेले आहेत. आणखी एक खासदार, माजी खासदार देखील म्हणतात की हा प्रश्न सुद्धा हे साईबाबांच्या मनात आला तरच होईल. मित्रांनो, जर उच्च पदाधिकारी जर असं म्हणताय तर आम्ही सर्वसामान्य नागरिकांचा याचा काय, आमचं यात चूक काय आहे, दोष काय आहे? आज शेकडो लोकांचे प्राण गेलेले आहेत. मागच्या 4 दिवसात 3 लोकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. जसं 19 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांसाठी विठ्ठल रुक्मिणी विमा छत्र योजना आयोजित केली. त्याच्या वतीने जर एखादा व्यक्ती अपघातात गेला त्याच्या घरच्यांना 5 लाख रुपये दिला जातो. तो अपंगत्व आलं तर 2.5 लाख रुपये दिले जातात. तर माझी विनंती हीच आहे की हे लोकांचे प्राण जात आहे, तर सरकारने या ठिकाणी जर या अपघातामध्ये कुणाचा प्राण गेला त्याच्या कुटुंबियांना 50 लाखाचा आर्थिक विमा उतरावा. त्याचबरोबर आजपर्यंत जेवढे प्राण गेलेले आहेत त्या लोकांना सुद्धा आर्थिक मदत देणं खूप गरजेचं आहे. आपण बघतो राज्यभर इतर ठिकाणी सिमेंट रोड झालेले आहेत आणि हा सर्वात महत्त्वाचा मार्ग असून शिर्डी शिंगणापूर हा जागतिक दर्जाचं देवस्थान असून सुद्धा या ठिकाणी जागतिक दर्जाचं असून सुद्धा इथे सिमेंट रोड का होत नाही?
आता तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये हा गोंधळ नेमका बघायला मिळाला, हा गोंधळ नेमका का झाला आणि जिल्हाधिकाऱ्यांचं वाहन तुम्ही अडवलं नेमका कशासाठी अडवलं?
हा गोंधळ आमच्या कुणाची इच्छा नव्हती गोंधळ व्हावा. या ठिकाणी जो काही गोंधळ झाला ही फक्त लोकांची चीड होती. तुम्ही समजून घेऊ शकता यामध्ये सर्व पक्षाचे लोक होते, कोणाचाही उद्देश नव्हता की यशस्वी करावं, फक्त शासनाला कळावं की हा रुद्र स्वरूप या आंदोलनाने धारण केलेला आहे. जसे वसंत कदम म्हणाले की जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर दसऱ्यानंतर खूप मोठं आंदोलन हे NHAIच्या कार्यालयात होणार आहे, याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी.